नागभीड–सिंदेवाही मार्गावर दुचाकीची कारला जोरात धडक, पती पत्नी गंभीर जखमी, स्वप्नील कावळे यांची तत्पर मदत. दिनांक 20 नोव्हेंबर 2025 गुरुवार, सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. नागभीड–सिंदेवाही मार्गावरील सावरगाव चिखलगाव परिसरामध्ये सायंकाळी 5 वाजता झालेल्या अपघातात दुचाकीवरील पती पत्नी गंभीर जखमी झाले. समोरून जात असलेल्या कार चालकानं अचानक ब्रेक लावल्यानंतर मागून येणारी दुचाकी ब्रेक लावल्यानंतर अनियंत्रित होऊन कारला सरळ धडकली. धडक होताच अज्ञात कार चालकानं घटनास्थळी न थांबता कारसह पसार झाला. जखमींची नावं सचिन रुपेश बनसोड वय वर्ष 40 आणि लक्ष्मी सचिन बनसोड वय वर्ष 37, दोघंही राहणार रामाळा. हे दोघे नवोदय विद्यालय तळोदी येथे कामानिमित्त जात असताना हा अपघात घडला. घटनेची माहिती मिळताच स्वप्नील कावळे आणि सचिन मेश्राम यांनी तत्परतेनं घटनास्थळी धाव घेत दोनही जखमींना आपल्या इनोव्हा वाहनातून सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. दाखल करताच त्यांच्या स्थितीची माहिती नातेवाईकांना कळविण्यात आली. प्राथमिक उपचारानंतर प्रकृती गंभीर असल्यानं दोघांना देखील पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय चंद्रपूर येथे हलविण्यात आलं. Bureau report, Lok9 news, Roshan Khankure.
Accident झालं तर आम्हाला 5 वाजता बोलवलं.
जोरात.
5 वाजता बोलवले आम्हाला, म्हणजे कॉल आला. आम्ही 5 वाजता शिंदेमध्ये आलो. त्यानंतर 2 तास आम्ही तिथे, म्हणजे घरच्या व्यक्तींना आम्ही बोलवलं आहे. बोलवल्यानंतर मग ते आले. आल्यानंतर आता ते जे प्रोसेस आहे त्यांची प्रोसेस केली गेली.
म्हणजे ते जे फोर व्हीलर होती ते फोर व्हीलर थांबली का?
फोर व्हीलर थांबले नाही.
तिचा काही गाडी नंबर वगैरे?
गाडीचा नंबर नोट काय केले नाही, कारण ते अचानक त्यांचे जे अकॅडमीचे लोक होते नाही का, जसं क्लासेस वगैरे होते ना त्याचे, तर ते क्लासेससाठी निघाले होते. तर ते त्यांचे जे व्यक्ती आहेत यांच्यासमोर त्यांचे ॲक्सिडेंट झालं. त्यांना पाणी वगैरे पाजलं.